नमस्कार. भूक लागून न देता वजन कसे कमी करावे? तर भूक का लागते? तर आपण म्हणेल की अरे, काम केल्यानंतर भूक लागणारच ना. हो, ती भूक वेगळी. आपण जे बोलत आहे ते या विषयावर बोलत आहे की वजन कमी करताना बऱ्याच लोकांना खूप सारं खाऊ वाटतं. काही असे लोक असतात की ते सारखे सारखे खात असतात. मग आपण हे समजून घेतलं पाहिजे की पहिले की आपल्याला सारखी सारखी भूक का लागते, ते पण भूक लागल्यानंतर गोड पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड अशा गोष्टींना आपण का पहिला प्रेफरन्स देतो. लक्षात ठेवा, भूक लागणे हे वाईट नाहीये. आपण काय म्हणतो की सहजच की मला सारखं सारखं खाऊ खाऊ होत आहे. इथे मी काही रणनीती सांगणार आहे ज्याला वैज्ञानिक पुरावा आहेत, ज्याने तुम्हाला भूक न लागता वजन कमी करण्यास मदत होऊ शकते. हे पहा, आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स हा आपला राजा आहे आणि हे सर्व आपल्या शरीरात भूक नियंत्रित करणे, पोट भरल्याचे फिलिंग येणे हे सर्व नियंत्रित करत असतो. आणि याचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी खाण्यामध्ये पौष्टिक घटक जाणे खूप गरजेचे आहे. सर्वात पहिले प्रथिनयुक्त आहार. प्रथिने हे सर्वात जास्त समाधानकारक अन्नपदार्थ आहे. उच्च प्रथिनयुक्त आहार घेतल्याने, प्रोटीन घेतल्यामुळे तुम्हाला पोट भरल्यास मदत होते आणि त्यामुळे दिवसभरात कमी कॅलरीज खाता, ज्यामध्ये अंडी, मांस, मासे, कडधान्य, टोफू हे चांगले प्रथिनांचे सोर्स आहेत. फायबरयुक्त आहार. फायबर देखील समाधानकारक आहेत आणि तुमची भूक नियंत्रित करण्यास मदत करू शकते. फळे, भाज्या, धान्य हे चांगले फायबरचे स्रोत आहेत. नियमित व्यायाम करा. व्यायाम केवळ कॅलरीज बर्न करण्यास मदत करत नाही तर भूक नियंत्रित करणारे हार्मोन देखील वाढवू शक शकतो. आठवड्यातून बहुतेक दिवस तीस मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. पुरेशी झोप सुद्धा घ्या. झोपेची कमतरता भूक वाढवणारे हार्मोन्स वाढवू शकते आणि भूक कमी करणारे हार्मोन्स कमी करू शकतात. प्रत्येक रात्री सात ते आठ तास झोप झाली पाहिजे. तणाव कमी करा. तणाव हार्मोन्स जे आहेत कॉर्टिसॉल वाढवू शकतो, त्यामुळे भूक वाढू शकते. ध्यान, योग, श्वास घेण्याच्या व्यायामासारखा तणाव कमी करण्याच्या तंत्राचा सराव करा. या रणनीतीचा वापर करून तुम्ही तुमची भूक नियंत्रित करू शकता, कमी कॅलरीज खाऊ शकता आणि निरोगी पद्धतीने वजन कमी करू शकता. लक्षात ठेवा, वजन कमी करण्याचा हा एक दीर्घकालीन दृष्टिकोन आहे आणि यशस्वी होण्यासाठी जीवनशैलीतील बदल करणे सुद्धा आवश्यक आहे. हे लक्षात घेणे महत्वाचे आहे की वरील वैद्यकीय सल्ला म्हणून घेतली जाऊ नये. वजन कमी करण्याचा कोणताही कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, आहार तज्ज्ञांशी व तुमच्या फिटनेस कोचचा सल्ला घ्या. तुम्हाला याच्या रिलेटेड काही प्रश्न असतील मला नक्की कॉमेंट्समध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मराठी बांधवाला एक लाख सबस्क्राईब कंप्लीट करायला मदत करा. हेच माझ्यासाठी मोटिवेशन असेल. धन्यवाद.